घेई हाती. मन इंद्रियाचा राजा, त्याची सर्व भावे पूजा. मन जीवीचा प्रधान, मन माझे नारायण. मन इंद्रियाचा राजा, त्याची सर्व भावे पूजा. तुका म्हणे मन चंचल, हाती येईल गुरुचे बल. मन इंद्रियाचा राजा, त्याची सर्व भावे पूजा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आज गणपती बाप्पाच्या या दरबारामध्ये म्हणजेच मातावळीमध्येच ठेवण्यात आलेली ही प्रवचन रूपी सेवा ही तुम्हा श्रोते मंडळींच्या आशीर्वादाने, तसेच टाळकरी, माळकरी, गावकरी, वारकरी, संयोजक, आयोजक, नियोजक या सर्वांच्या सहकार्याने, तसेच मंडपाच्या आत बसलेले, मंडपाच्या बाहेर बसलेले, प्रवचनाला यायची इच्छा असून देखील घरी गॅम खेळत बसलेले माझे बंधू भगिनी आणि मालिका बघत बसलेल्या माझ्या महामाता माऊल्या या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने व आजच्या सेवेचे यजमान
बांगर बांगर वस्ती तरुण
ज्यांचा स्वभाव हा हा
बांगर वस्ती तरुण मंडळ.
म्हणजे आजच्या सेवेचे यजमान, अहो त्यांचा स्वभाव एवढा शांत आहे आणि एवढं फक्त आपल्याच कामामध्ये ते चालले, दुसरं काहीच नाही. कोणाचं काय आलं काय गेलं काय काही नाही, आपलं काय चालू ते आणि आपल्या कामावरती एकाग्र चित्त करून जे काम करतात आणि जे याच वर्षी जामखेडचे स्थायिक झाले तर असे ज्यांच्या त्रिमूर्ती कॉम्प्युटर मध्ये मी लहानपणापासून जाते असे भरत काका बांगर यांच्या संकल्पनेमुळे ठेवण्यात आलेली ही प्रवचन रूपी सेवा गणेश.